दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या की शाळेची घंटा वाजते. विद्यार्थ्यांसह शिक्षकांचीही शाळेची दिवाळीची सुट्टी संपते आणि विद्यार्थ्यांसह शिक्षकही शाळेत जायला अगदी प्रसन्नपणे घराबाहेर पडतात. मात्र चंद्रपुरात एक धक्कादायक घटना घडली. चंद्रपुरातील शाळेत दिवाळीनंतर शाळेचा पहिला दिवस मुलांसह शिक्षकांसाठीही अगदी आनंदक्षणिक ठरला. शाळेतील एका शिक्षकाने गळफास घेत आयुष्य संपवल्याची घटना समोर आली आणि शाळेतील सर्वांनाच मोठा धक्का बसला. विनोद हरमवार असे गळफास घेतलेल्या शिक्षकाचं नाव आहे. विनोद हे चंद्रपुरातील मूल शहरातील बाल विकास प्राथमिक शाळेचे सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत होते. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर शुक्रवारी शाळेचा पहिला दिवस होता. मात्र ते शाळेत रुजू झाले नाहीत. त्यामुळे मुख्याध्यापकांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र फोनवर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर मुख्याध्यापकांनी त्यांच्या पत्नीला फोनवरून विचारणा केली तेव्हा त्या माहेरी असल्याचं त्यांनी सांगितलं. संपर्क होत नसल्याने पत्नी आणि नातेवाईकांच्या मनात शंका निर्माण झाली. त्यांनी विनोद यांचं घर गाठलं. घराचा दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसला. विनोद हे पंख्याला गळफास लावलेल्या स्थितीत दिसले. दरम्यान त्यांच्या आत्महत्येचं कारण अजून स्पष्ट झालेले नसून मूल शहर पोलीस त्यांचा पुढील तपास करीत आहेत.